काय बाबू, तिला चिंबोरी खाता येत नाही, शिकव तिला जरा. ही आमच्या मुस्कानला चिंबोरी खाता नाही. <laughs> दुकानामध्ये पोहोचल्या ना बघा, आपल्याला भेटायला कोण आल्या? शिल्पाताई मोरे आज आपल्याला स्पेशल भेटासाठी आल्या. गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. तर आता उठल्या तर बस सकाळचं वाजल्यान 6 वाजल्यान, 6 वाजल्यानंतर दुकानावर जायला निघता. पुरं 11 दिवस झालं माझा दुकान बंद. नवरात्री मुला माझा दुकान मी बंद ठेवला होता. तर आज बरं चालू कर बरं. आजपासून बरं दोन्ही दुकान आपली चालू होतील कंटिन्यू. लवकर आता बंद नाही ठेवू. लय दिवस झालं सरावण झाला, गणपती गेलं, आता नवरात्री पण गेली. तर आता आपला दुकान कंटिन्यू चालू असेल. तर लवकर लवकर मावराला या. मावरा जाम आणलेला आहे बघा, मागं भरलेला सगळा मावरा. तर लवकर लवकर या आणि आपला लवकर लवकर मावरा घेऊन जा. मावरा जाम भारी आहे, खायला जाम भारी लागेल. चाल पोचलो घरा. घरा आल्या सगळा मावरा उतरले. बंटे सगळे सगळी साफसफाई करतोपर्यंत मी बरं आलो. तर आपली कुटी नाही आला, नवीन गाडी आहे. हे बघा, मावरा सगळा खाली करून आलो, एकदम स्वच्छ धुलेली आहे, डिक्की खुल्ली ठेवली. चला आता आपली कुटी घेऊन जा. ए जिली, काय इकडे बसले आबा? हे बघा, याच्यावर या ठेवले जेणेकरून कुत्राही खावा नाही, कारण की ही अजून पासिंग झाली नाही म्हणून. कारण की आपला चॉईस नंबर आहे ना, त्याच्या मुला तिला पासिंगला थोडा टाईम लागेल. चला आता. चला या, माझी पहिली राईड आहे. तर आता हिला नाक्यावर घेऊन जाऊ. हे बाबा, टाईम वेगळा येईन, कनेक्ट झाला नाही त्याच्या मुला टाईम वेगळा दाखवतो, 8:45 दाखवतो इथं. पण ते बरं रच्च 8:45 वाजल्या, दिवसाचं नाही. चला आता उतार उतार उतार. चला तर एक चाय प्याव. चहा अर्धाच घेतले, अख्खा नाही घेतला. तर मावरा बघा मस्त लावून झालेला. वाव पुरे 22 किलोची वाव. पोचे आणल्या मस्त, यायला मस्त कोलबी कोलबी कोलबी. वाव भारी आहे, एक नंबर वाव, पुऱ्या 22 किलोची वाव. मस्त हलवा पापलेट. आजचा एकदम ताजा मावरा. खराब लागला पैसे डबल असा मावरा. त्या बघा किती भारी भारी आहेत. ते लाल मासा खायला घेतल्या. हे बल बल ये इथं बरोबर इथंच प्रॉब्लेम होता.
धंदा लावून झालेला, दोन्ही धंदा लावून झालेले आहेत. थोडा मटणवाले दिमाग खाला बाई, आपले बाईचे मटणवाले, आपला दुकान आहे ना मटणाचा, तर तिथं लागतात बकरी. तर गोडाऊन आपला वेगळा आहे, तर त्यासाठी इथं मला आईने पाठवले, बोलतं बकरी पहिली घेऊन ये, धंदा लावायची बाकी राहिल्या तिथे जाम लेट राहिल्या. तसे म्हणजे दुनियाभरचे शब्द का लागतील त्यांना मोठे ताईचं. या या यो गोडाऊन.
अरे,
<laughs> त्याला बकरं काही ऐकत नाही डोकऱ्याला. अरे वा. कसा टाकेल ए बोल ए बशीर.
हा.
आता बोल, आज वार काय?
आज वार काय?
काय वार बोल मग, आज वार शुक्रवार.
शुक्रवार.
बोल लवकर. अरे बोल ना टकले.
हे बघ सराटा लागतात बकराला.
काय डोकरा काही बोलत नाही. आज वार शुक्रवार. किती कापली आज?
अरे नको जाऊ दे.
पुरी 15 कापणार.
बकरेच कापणार आज.
बकरेच कापणार. किती झाले मोजून टाकताना? 6 झाली बकरी. पुरी 10 न्यायची आहे. 10 ए, किती घे 10 ना? तर काही दुपारचं वाजलं, 1:30 वाजला. आज शुक्रवार होता पण आज गिराक नव्हता, कारण की आज एकादशी, त्यामुळे गिराक होता पण कमी होता. आईची इकडं फुल गिराक होता पण मला आज कमी होता. आज उपवासाची मुलं गिराक जरा कमी होता. तर आता राहिल्या काकड्या बघायला, लास्ट काकड्या राहिल्या. आजचा दिवस काकड्या, यानंतर काकड्या भेटणार नाही. काकड्या तर नसतीलच, एक दोन दुधे असतील तेच, त्यानंतर संपलं. कारण की ताणं ते बुरांपासून सुकत चाललं म्हणून. हे बघा, बुरांपासून ते सुकत चाललं, काही राहिला तर नाही. हे फक्त कारंद्याचं आहे, ते बी खालच्या सुकत चाललं. हे बघा, इथे एक दुधी आहे फक्त. हे बघा, मस्त एक दुधी आहे, अजून काहीच नाही. काही आहे का रे? कुठं लपून बसले कोणी? कारंद होते आऊन लावून बारीक बारीक कारंद करायचं आहेत, काहीच नाही. हे बघा, आता पुढचे वर्षी करायचा असला तर एकदम व्यवस्थित बांधून घेईन आणि साईड साईडून आतमधून असं चारी बाजून बाहेरून अशा काकड्या लावीन. काकड्या लावीन म्हणजे बी बी लावीन, बी टाकीन, त्या काकड्या येतील. चला. अरे मुस्कान आहे, मला वाटलं दुसराच कोण आहे.
नाही मला तू पिठाचं जे दादाला दे.
काय बाबू, तिला चिंबोरी खाता येत नाही, शिकव तिला जरा.
या जेवायला या. दुपारचं किती वाजले रे? हे बघा 2 वाजायला लागले. या या आमच्या मुस्कानला चिंबोरी खाता नाही. <laughs> मग दुत्ता दिदी तिला हा ये आहेत ना सॉरी इकडे आहे ना. हे बघा मस्त चिंबोऱ्या बनवल्या. बोलता याला पिठाम भरले, कारण की मी अशा खत नाही ना म्हणून त्या पिठाम भरलेल्या. या जेवायला या. दुपारचं वाजले 3:30 वाजले. तर आता दुकानावर जायला निघता आणि ती आपली मुस्कान आली, पूजाची मैत्रीण, आपली जी कविता होती ती गावाला गेली. दोघा जण गावाला गेल्या 7-8 दिवसासाठी गेल्या बोलतं जेम बोलतं लवकरच. त्यासाठी जरा किशोरी जाऊन मदत करला तिला बोलवले. नाव काय आपला हिस्सा मुस्कान, मुस्कानला बोलवले. तर करतं मदत, पोर चांगली आहे, मदत करतं किशोरीला. चला आता तिला आवरा चिंबोरे खाता येत नाही. ती मच्छी मटण नाही खात जास्ती करून. ती बोलतो मी भाजी जास्ती खातो ना म्हणून बोलतं. चला आता जायला नाही. पोचल्या दुकानामध्ये पोचल्या सगळा मावरा मिनी लावून झालेला. बंटीला थोडा आराम दिला. बरेच म्हणजे 10 दिवसानंतर आज जबरदस्त झोप लागली. आपला आज मच्छी तोडली ना बरीच, त्यामुळे झोप खतरनाक लागली. आवड दिवस यो काम तो काम करत होतं ते झोप नव्हती लागत. आज बरेच दिवसानंतर मच्छी तोडली कचाकच, जरा मजा आली ना, झोप पण जबरदस्त आली. उठवत नव्हता, आवरी भारी झोप आली. डोले बघा कसं लाल लाल दिसत असेल तुम्हाला, आवरी खतरनाक झोप आली ती. या मस्त लस्सी आणली मी, माझ्यासाठी आणली आणि एक आपले बंटीसाठी आणली. आमचा लाडाचा बंटी आहे ना, ना रे बंटी? अरे यो चार्जर का आणला?
त्याने.
हाँ हाँ डालो डालो, तब तक लगाता हूँ मैं, डालो. चला पोचल्या आईस फॅक्टरीमध्ये पोचल्या. आजचं वाजलं 8:45 वाजलं. तर आईस फॅक्टरीमध्ये आलो. पुरे आज 5 लाद्या खपल्या. बरेच दिवसानंतर बर्फाचा जरा अंदाज आला नाही, त्याच्यामुळं बरोबर लवकर खपला. त्यासाठी मी लवकर माझा दुकान बंद केले आणि आईस फॅक्टरीमध्ये आल्या. बरं ईशा पहिले बरोबर घेऊन जाऊ दे, मग कसा थोडाफार मावरा आहे त्याला बरोबर लावायला टाईम म्हणून अजून इथे इकडं तुम्हाला माहिती आहे, जसं इकडे आलो ट्रॉफिक किती असतं, इकडे यायलाच 1-1.5 तास लागते. पण आज ट्रॉफिक नव्हती हा, खरं सांगतो आज ट्रॉफिक नव्हती. आज लवकर सुसाडलो, अर्धे तासामध्ये इथं आलो. बरोबर बिरोबर पहिलेच मी या काढून सगळेला फक्त लोड करायचा होता केले. आता दुकानावर जायला निघता. पूर्ण ट्रॉफिक भेटली तर या पाऊण तासामध्ये जाऊ द्या. चला पाऊण तास काही 1 तास जाऊ द्या, थोडाफार मागं पुढं होतं. हे बघा लोड केलेला आहे. चला आता जायला निघता. चला चला काही दुकानामध्ये पोहोचल्या ना. बघा आपल्याला भेटायला कोण आल्या? शिल्पाताई मोरे आज आपल्याला स्पेशल भेटासाठी आल्या. ताई कशा आहेत? बरे आहे ना? भाऊ कसा आहे? बाजूला दुर्गा माता चालली ना बेड वाजता, म्हणून जरा आवाज येत नाही. कुठे गेलत्या का इकडे आल्या?
बदलापूरला गेलेल्या. मी नेहमी तुमचा व्हिडिओ बघत असतो का, त्यांचा व्हिडिओ असतात नेहमी चांगला व्हिडिओ आणि चांगल्याच गोष्टी व्हिडिओ बनवीत असतात. चला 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 या, चला बाय बाय, नीट जावा.
चल मग जाऊ. हा चल, भेटू परत.
या या, भेटू भेटू नक्की.
ऐरोलीला कधी आलास तर ये आठवणीने.
नक्कीच नक्कीच.
रच्च वाजलं, 10 वाजलं. बंटीचं दुकान बंद करून घरा गेलेला. मला काम राहिलेला आज पैसे काढता आई जाणार रच्चे मच्छीला, त्यासाठी बरं पैसे काढून घेऊन येत आहे. फेमस युट्यूबर सन्माननीय शिल्पाताई मोरे यांनी आज आपली भेट घेतली. बरेच दिवसापासून त्या बोलत होत्या की मी तुमची भेट घेणार आहो, भेट घेणार आहो, पण आज त्या प्रत्यक्ष आलेल्या. बर्फाला गेलो, बंटीने फोन केला, बोलतो कवा येणारस? बरं म्हणा अर्धा पाऊण तास लागेल. पण आज आवरा भारी दिवस होता का आज ट्रॉफिक पण नव्हती. 20 मिनिटामध्ये मी दुकानामध्ये पोहोचलो. जसा दुकानामध्ये पोहोचलो, शिल्पाताई इथंच होत्या, वाट बघत होत्या, दादा कवा येईन, दादा कवा येईन. तर मी आलो, पहिले ताईचा व्हिडिओ घेतला आणि त्यांची एक भेट घेतली. ताई नेहमी चांगल्या गोष्टी सांगत असतात, नेहमी त्या कुठला ना कुठला असा व्हिडिओ टाकीत असतात. म्हणजे कमी किमतीमध्ये आपल्याला चांगली वस्तू कशी भेटेल अशा त्या नेहमी त्या व्हिडिओ बनवीत असतात. त्यांचं यूट्यूब क्षेत्रामध्ये 45,000पेक्षा जास्ती सबस्क्रायबर आहेत. भेटला आले भारी, म्हणजे लयच भारी वाटला बरेच दिवसामध्ये. म्हणजे त्या मी त्यांचे नेहमी व्हिडिओ बघत असतो आणि त्या पण आपले नेहमी व्हिडिओ, आपली जवरी सगळी आपली फॅमिली व्हिडिओ बनवतात, सगळ्यांच्या व्हिडिओ त्या बघत असताना त्यांना भेटून आनंद झाला. आनंद म्हणजे लयच आनंद झाला. तो आनंद एक थोडा वेगळाच होता. आणि त्या पण शिल्पाताई येईल, त्या आपल्याला सपोर्ट करत असताना प्रत्येक गोष्टीमध्ये योग्य मार्गदर्शन देत असताना त्या बंटीला पण सांगत असताना बाबा तू असा कर तसा कर, तसा मार्गदर्शन त्या नेहमी देत असताना आणि चांगल्यासाठी त्या सांगत असताना आम्हाला पण आणि बंटीला पण एकदम समजून एकदम सांगित असताना, दादा तू प्रमोशन का घेत नाही प्रत्येक गोष्टीचा, तू प्रमोशन का सोडून देतस, असं पण मला त्या सांगत असतात की सतत धंद्यामध्ये मी गुंतलेला आहो माणूस, त्यामुळे मला कुठल्या गोष्टीचा प्रमोशन करता येत नाही लवकर. चला घरा जायला निघता, पहिले जायचा ATM मध्ये, तिथून झाला की लगेच घरा जाऊन जेवून झोपतात. सकाळचे 6:30 वाजता आपल्याला यायचा ना. आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर बोल.
लाइक करो, कमेंट करो दोस्त लोग, और सब्सक्राइब भी करो.
और हाँ तूने किया?
हमने किया है सब्सक्राइब.
दिखा.
आपका फैन हूँ हम, दिखाऊं?
हाँ दिखा, अभी दिखा, सबूत मांगता है मेरे को भी, दिखा जल.
दिखाता हूँ, इधर आओ. आपका फैन हूँ, आपका फैन हूँ मैं बहुत बड़ा.
हाँ दिखा.
ये कहाँ गया, कहाँ गया भाई को?
हाँ कौन है रे ये? मैं थोड़ी है.
तुम वो है? हाँ.
अरे अपना बंटी है.
बंटी है, दूसरा भी है, दूसरा इधर है.
कहाँ है दूसरा? किधर है?
बंटी हो तब ये
हाँ ये बघा. हा केले केले. लाईक नाही, बघा लाईक नाही केलं.
देखा ना, लाइक करूंगा ना अभी, ठीक है.
चल लाईक. हा जा. तोपर्यंत शुभरात्री.